नमस्कार नमस्कार Pramod Dasturkar for P G Dastoorkar Dnyan Prabodhini. आज आपण आयुर्वेद या विषयावर महत्त्वाची चर्चा करणार आहोत. फार तज्ज्ञ व्यक्ती आमच्या यूट्यूब चॅनलवर आज उपलब्ध झालेले आहेत, डॉक्टर संतोष चव्हाण सर, जे एम डी आयुर्वेद आहेत, plus P H D in Ayurveda पंचकर्मामध्ये त्यांनी केलेलं आहे. आणि महत्त्वाचं आपण पाहत असतो की जास्त बरेच बराच वेळा मी पंचकर्म थेरपी घेतली आहे, वेगवेगळ्या थेरपीज घेतली आहे आणि जनरली थोडंसं एक निग्लेक्टेड गोष्ट जे आपल्या आयुष्यामध्ये आपण निग्लेक्ट करतो म्हणजे नस्य. म्हणजे आजकाल स्प्रे वगैरे बरेच निघालेत, ऑट्रिविन स्प्रे, हे स्प्रे, ते ते स्प्रे आपण वापरत असतो. पण नस्य किती इम्पॉर्टंट आहे, कोणकोणत्या प्रकारचे नस्य आहेत आणि नस्याचं महत्त्व काय आहे, तर आज आपण डॉक्टर संतोष चव्हाण यांनी इंडियन इन्स्टिट्यूट ऑफ आयुर्वेदापासून M D P H D केलेलं आहे आणि या भागा या याच्यामध्ये ते पारंगत आहेत पंचकर्म थेरपीमध्ये. त्याच्यातलं एक कर्म आहे नस्य, म्हणजे नेझल थेरपी याला आपण इंग्रजीमध्ये म्हणू. तर सर नमस्कार.
नमस्कार सर.
नमस्कार, thank you very much. आणि कुठ कोणकोणत्या प्रकारचे नस्य आपण बघूया.
मुळात मी सांगतो, पंच म्हणजे पाच आणि कर्म म्हणजे शुद्धी प्रक्रिया.
हां,
तर पाच शुद्धी प्रक्रियेपैकी नस्य ही एक आहे, म्हणजे वमन, विरेचन, नस्य, बस्ती, रक्तमोक्षण. तर आता नस्य नस्य का महत्वाचं सरांनी सांगितलं, कारण नस्य हे आपल्या आयुर्वेदाच्या दिनचर्येमध्ये सांगितलंय. अणुतेलम ततो नस्यम तन घनो ततो गंडूष धारणम घनोन्नतक प्रसन्नतक स्पंद द्रवास्य रिक्षाचा. म्हणजे काय की अणुतेल नित्य करणं गरजेचं आहे. हे नित्य आपल्या दिनचर्येचा भाग आहे. आता तुम्ही विचारताय की नस्याचे प्रकार किती? हां, तर नस्याचे प्रकार
आता तुम्ही अणुतेल सांगितलं, अणुतेलाने रेग्युलर नस्य केलं पाहिजे का?
बरंच हां, अणुतेलाने रेग्युलर नस्य केलं पाहिजे आणि त्याच्यामध्ये प्रतिमर्श नस्य करायचं, म्हणजे दोन दोन थेंब दोन्ही नाकपुडीत टाकायचं.
सकाळी संध्याकाळी कसं त्याचं कसं आहे?
त्यामुळे कसंही टाकायचं, सकाळी टाकलं तरी चालेल. असं आयुर्वेदाने नस्याचे काळ चौदा दिले, पण जास्त तपशिलात जायला नको की नॉर्मल व्यक्तींनी आपलं आरोग्य टिकवण्यासाठी नस्य करणं गरजेचं. त्याला प्रतिमर्श जे निर्दोष आहे, की निर्दोष आहे तरी कुठलं होत नाही. जास्त मात्रेत नस्य घेतलं की ते सिक्रेशन होतं, पण एकदम नेझल पॅसेज नीट करावं त्यासाठी नस्य खूप चांगलं आहे. म्हणजे ॲपरंटली हेल्दी इंडिव्हिज्युअल. हल्ली पोल्युशन खूप जास्त होतंय, रिडेव्हलपमेंट आहे, डस्टिंग, पुणे शहरामध्ये तर डस्टिंग हे मेन पोल्युशन आहे. तर त्यासाठी नस्य खूप करणं गरजेचं राहतं. नस्य केल्यानंतर जरा नतु लभते उत्तरगती, म्हणजे अँटी एजिंग पण त्याचा इफेक्ट चांगला होतो की बाबा आयुष्य हे करणं, विशेषतः to be more specific senile dementia, म्हणजे वार्धक्यात येणारा जो विसरभोळेपणा आहे. डिमेन्शिया म्हणजे काय की न्यूरोनल लॉस होतो, म्हणजे आपल्या मेंदूचं वजन तेराशे ग्रॅम आहे, श्रिंक होतं, जसं खजुराची खारीक होते तसं अकराशे पन्नास ग्रॅम, म्हणजे जनरल मी ॲव्हरेजिंग सांगितलं, होऊन जातं. तर डिमेन्शिया होऊ नये म्हणून नस्य करणं गरजेचं राहतं.
आता पर्टिक्युलरली सरांनी अणुतेल हा शब्द वापरला आहे. अणुतेल हा बऱ्यापैकी प्रत्येक कंपनीचं मिळतं आणि सगळ्याच कंपनीचं एक ऑन अँड ॲव्हरेज पंचवीस पंचवीस ते चाळीस रुपयांमध्ये अणुतेलाचं आपल्याला अवेलेबिलिटी आहे. अणुतेल हे स्पेसिफिक काही आजारांवर आहे. नस्याच्या प्रकारामध्ये कॉमन हे अणुतेल आहे.
प्रकार नाही, प्रकारच्या तपशिलात जायला नको. अणुतेल म्हणजे तेलच पाहिजे, म्हणजे ते ॲक्च्युली प्रकारच जर विचार केला तर तुम्ही तेलाचं जे नस्य असतं त्याला नावन नस्य म्हटलं जातं. म्हणजे कुठल्याही तेलाच्या फॉर्म, म्हणजे काही ठिकाणी समजा मायग्रेन आहे, अशा वेळेस आपण कुंकुमादी तेल वापरतो किंवा प कुठलीही डोके दुखत असेल तर पंचेंद्रिय वर्धन तेल किंवा शिरबला तेल, तर त्यांचा बेस जो असतो तो ऑइल बेस असतो. किंवा विशेषतः नाकातलं हाड वाढणं म्हणतात, पण it is deviated nasal septum or hypertrophied nasal turbinate, in that condition वचा तेल वापरलं जातं. वचा म्हणजे वेखंडांनी सिद्ध केलेलं ऑइल बेस ऑइल. तर नावन नस्य एक असतो, दुसरं असतो पावडर नस्य, तर त्याला
स्निफ.
स्निफिंग म्हणू शकतो, पावडर नस्य. आणि बाकी पण बरेच आहे, द्रवद्रव्य नस्य आहे, म्हणजे शर्करा जेलपासून केशर सिद्ध दुधाचा पण उपयोग नस्यासाठी केला जातो. तर असे बरेच नस्य आहेत. मात्रे जी जितकी क्वांटिटी दिली जाते त्याच्यानुसार नस्य ठरलं जातं. दोन बिंदू नस्य जे प्रतिमर्शाचं आहे ते सामान्य हेल्दी इंडिव्हिज्युअलनी घ्यावं, ज्याच्यासाठी कुठल्याही पथ्य पाण्याची गरज नसते. कारण जर जर नस्य दिलं मोठ्या क्वांटिटीमध्ये मग घशात उतरतं, मग आपल्याला गंडूष आणि त्याच्यानंतर धूमपान ह्या गोष्टी करायला लागतात, ज्याला नस्य पश्चात कर्म करतात. नस्य पूर्वकर्मामध्ये काय करतात, चेहऱ्याला तेल लावलं जातं, वाफ दिली जाते. आपण करोना काळात स्टीम घेणं कॉमनली झालं होतं, तसं तसं ठीक आहे, तांत्रिक विवाद किंवा वैद्यांच्या मार्गदर्शनाखाली करायला, पण ॲपरंटली हेल्दी इंडिव्हिज्युअलनी घरगुती नस्य करायला पण हरकत नाही. हे चेहऱ्याला तेल लावणं, वाफ देणं आणि झोपवायचं, असं खांद्याखाली उशी घ्यायची, एक पंचेचाळीस डिग्रीपर्यंत हे करून दुसऱ्या व्यक्तीनी एकेका नात्रेमध्ये पर्यायाने निषेचित, म्हणजे अल्टरनेटली एक दोन दोन थेंब टाकायचं. टाकल्यानंतर घशात उतरायचं. घशात उतरल्यानंतर सिक्रेशनसाठी तुम्ही जाऊन गरम पाण्याने आंघोळ करू शकता किंवा आंघोळीच्या पूर्वी दोन दोन थेंब टाकलं, सिक्रेशन हे होतं आणि त्याचे फायदे दिवसभर राहतात आणि डोकं पण थंड राहतं. खूप छान नस्य आहे. आणि काही कार्मुकतेच्या आधारे शमन नस्य, ज्यांचे केस पिकतात, पांढरे होतात, त्यांनी शमन नस्य करावं.
मेजरली तुमचं नस्य हा प्रकार आपल्याला एजिंग कमी कमी करण्यासाठी.
हा सगळ्याच गोष्टीसाठी आहे. कार्मुकतेवर ज्यांना ज्यांना शिरशूल आहे, जांडे, घशाचे विकार आहेत अशा लोकांनी, किंवा बोलीभाषेत आपण ज्यांना नाकाचं हाड वाढणं किंवा hypertrophied nasal turbinate or D N S अशा व्यक्तींनी विरेचन नस्य, म्हणजे वेखंडाचं तेल, वाचा तेल टाकलं तर ते विरेचन नस्य होईल. बृहन नस्य म्हणजे बॉडीचं म्हणजे डिस्कचं हायड्रेशन करणारं आहे, विशेषतः मायग्रेन आहे त्याच्यामध्ये आपण कुंकुमादी अवबाहुक म्हणजे ज्याला सर्वायकल स्पॉन्डिलॉसिस, मन्यास्तंभ अशामध्ये बृहन नस्य देऊ शकतो. किंवा केस पिकतात, पांढरे होतात, डोळ्यामध्ये लालिमा येते, त्यांना शमन नस्य देऊ शकतो आपण. अणुतेल हे शमन नस्यमध्ये येऊ शकतो.
अच्छा.
क्षीरबाला तेल हे ज्यांना सर्वायकल स्पॉन्डिलोसिस होतं त्याच्यामध्ये क्षीरबाला तेल येऊ शकतं. आणि विरेचन नस्य म्हणजे नाकाचं हाड वाढणे, कर्षण करणारे, खरवडून काढणारे, ते थोडं जरा तीक्ष्ण असतं.
अच्छा, तर हे नस्याचे प्रकार महत्त्वाचे आहेत. आज आपण एक जनरलाइज नस्य काय असतं आणि नस्याचे उपयोग काय असतात हे बघितलेत. वेगवेगळ्या व्हिडिओजमधून आपण वेगवेगळे आयुर्वेदाचे उपचार आपण डॉक्टर संतोष चव्हाणकडून जाणून घेणार आहोत. तर आज आपण नस्यावर ही माहिती घेतलेली आहे. काही प्रश्न असतील, काय असतील तर तुम्ही कॉमेंट बॉक्सवर टाकू शकता आणि सरांना संपर्क करायचा असला तर कॉमेंटवर हे करा, म्हणजे जेणेकरून तुम्हाला कोथरूडमध्ये, पुण्यामध्ये सरांना संपर्क करता येईल आणि त्याचा लाभ घेता येईल. Thank you, thank you very much.
धन्यवाद sir.
Thank you.